नमस्कार, तुमच्या सर्वांचं गृहिणी चॅनलवर स्वागत आहे. उन्हाळ्यात डब्याला भाजी काय करावी हे सुचत नसेल तर मी kandyachi bhaji करते. आमच्या विदर्भात उन्हाळ्यात कांदा फार फेमस आहे. कांद्याचा आरोग्यदायी फायदा असा की कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असते, त्यामुळे शरीरातील पाण्याची कमतरता दूर करता येते. अशा प्रकारे मी कांद्याचं तोंड आणि शेपूट वेगळी करून घेतली आहे. अशा प्रकारे सर्व कांदे सोलून घेतले, तुम्ही पाहू शकता. आता कांदा मी चिरते आहे. दुसरा गुणधर्म असा की कांद्यामध्ये रोगप्रतिकार पेशी टिकून ठेवण्याचाही गुण टिकून ठेवण्याची क्षमता असते, त्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती चांगलीच वाढते. आता हा चिरलेला कांदा मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकते. हे ऑप्शनल आहे, तुम्ही पाहिजे तर तुम्ही असाही बाजूला काढून ठेवू शकता. आता या पातेल्यात दाखवल्याप्रमाणे मी खिसणी घेतलेली आहे. आता खिसणीने कांदे चिरून घेतलेले आहे. आता तुम्ही पाहू शकता, अशा ट्रिकनुसार मी कांदे चिरून घेते. कितीही कांदे असले तरी अजिबात त्रास होत नाही, पटकन कांदे चिरून होतात. मी कांदा चिरते आणि खालती पाण्यात पडतोय. आता लसूण ठेचून घेते आहे. मी 1 चमचा तेल घेतलेलं आहे, त्यात थोडीशी मोहरी टाकून तडतडू दिलेली आहे. आणि आता जिरं घेते 1 चमचा. त्याच्यानंतर मी थोडंसं लसूण ठेचून टाकलेला आहे, जो आपण ठेचलेला आहे तो थोडासा लाल होऊ दिलेला आहे. आता 1 चमचा तिखट घेतलेला आहे, 1 चमचा मी गरम मसाला टाकते, थोडीशी हळद टाकते आणि आपण जे चिरलेले कांदे पाण्यात टाकलेले ते सगळे मी याच्यामध्ये टाकून देते आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपण त्याला सगळे कांदे टाकले आणि चमचा देऊया. आता चवीनुसार मीठ टाकूया, 1 चमचा देऊया नुसार आणि भाजी शिजून घेऊया. मी झाकण ठेवून शिजून घेते. भाजी शिजली आहे का बघूया, पाहूया आपण. कांदा आहे बघा आपला पूर्ण शिजलेला आहे. आता झाकण ठेवूया आणि शेंगदाण्याचं कूट टाकते मी. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते आहे. अजून एकदा 1 चमचा देऊया आपण. आणि मला थोडीशी आसट वाटते भाजी, तर मी थोडं त्यावरतून कांदा पाणी टाकते, थोडं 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 असं पाणी टाकल्याने आप चमचा देऊया आपण. परत थोडंसं पाणी टाकते मी आणि आपण परत एकदा चमचा देऊया आणि 1 मिनटं फक्त झाकण ठेवूया आणि झाकण काढून बघूया. मी गॅस झाकण काढून बघ, गॅस बंद केला आहे, मी झाकण काढलेलं आहे. परत असणारी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पोळी भाकरीसोबत सर्व करू.